बस स्टॉपवर एक तरुण मुलीला त्रास देत होता. हो, मुलीला त्रास देत असतानाच बाजूला असलेल्या शाळकरी मुलानं त्याला पाहिलं आणि पुढे असं काही केलं की सर्वत्र त्याचं कौतुक होऊ लागलंय. एवढा लहान मुलगा, त्याला हे सुचलं, त्यानं लगेच ती कृती केली आणि सर्वत्र त्याचं कौतुक झालं. व्हिडिओमध्ये पाहू शकता, दिवसा ढवळ्या एक खोडकर मुलगा एका मुलीला त्रास देत आहे, कधी तिला शिव्या देत आहे. मुलगी वारंवार त्या पुरुषापासून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करताना दिसतीये, परंतु तो तिला त्रास देत राहतो. परिस्थिती इतकी गंभीर आहे की भीतीमुळे ती बोलू शकत नाही. तेवढ्यात जवळ बसलेला एक लहान शाळकरी मुलगा, कदाचित 8 ते 10 वर्षाचा, तो हे सर्व पाहतो आणि न घाबरता एका प्रवाशाकडे मोबाईल फोन मागतो. तो मुलगा अजिबात संकोच करत नाही, तो घाबरलेला दिसत नाही. तो 100 नंबर डायल करतो आणि पोलिसांना बोलवतो. काही मिनिटातच एक पोलीस येतो आणि त्या माणसाला ताबडतोब ताब्यात घेतो. मुलीला ताबडतोब त्याच्या जागेवरून काढून टाकलं जातं आणि परिस्थिती शांत होते. त्यानंतर पोलीस त्या मुलाकडे पाहतो आणि हाताने इशारा करता जणू काय झालं ते विचारत आहे. मूल निष्पाप घटनेचं सर्व वर्णन करतं आणि पोलिसांचे डोळे त्या लहान नायकाबद्दल आदरानं भरून येतात. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.